महादेवांना बेलपत्र इतकं प्रिय का आहे? बेलपत्र अर्पित करण्याची योग्य पद्धत. स्कंद पुराणाच्या कथेनुसार एकदा माता पार्वतीच्या घामाचा एक थेंब मंदाचल पर्वतावर पडला. त्यामुळे तेथे एक वनस्पती वाढली जी पुढे बेलपत्राच्या झाडात रूपांतरित झाली. अशी मान्यता आहे की ह्या वृक्षाच्या प्रत्येक भागात देवीचा वास आहे, त्यामुळे महादेवांना हे अति प्रिय आहे आणि महादेवांची पूजा करताना बेलपत्र वापरलं जातं. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेलपत्राला हिंदू धर्मात पवित्र मानलं जातं, कारण की बेलपत्राच्या झाडाखाली दिवा लावण्याने बुद्धी कौशल्य वाढते. झाडाचे पूजन केल्याने महादेव प्रसन्न होतात. तसेच बेलपत्राच्या झाडाच्या मुळात आंघोळ करणे म्हणजे ब्रह्मांडातील सर्व पवित्र पाण्यात आंघोळ करण्यासमान आहे. बेलपत्रात 3 पान असावे, पत्र खंडित नसावे. प्रथम बेलपत्र स्वच्छ पाण्याने चांगले धुवावे. एकतर आपण त्यावर टिळक लावू शकतो, तसेच आपल्या श्रद्धेनुसार पानावर ओम किंवा ओम नमः शिवाय हेही लिहू शकतो. नंतर बेलपत्राचा गुळगुळीत पृष्ठभाग शिवलिंगाला स्पर्श करून अर्पण करावा. या दरम्यान ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. धार्मिकदृष्ट्या बघितले तर असा विश्वास आहे की बेलपत्राचे 3 पान महादेवांचे त्रिनेत्र किंवा त्रिशूल असल्याचे प्रतीक आहे. काही जागी ह्यांना ब्रह्मा, विष्णू, महेश असेही म्हटलं आहे. बेलपत्राचे 3 पान म्हणजे मनुष्य स्वभावाचे 3 मूळ गुण, अर्थातच तम, रज आणि सत्व. तीनही गुण आपल्या विचार, भावना, कृती आणि जीवनावरील प्रतिक्रियांवर प्रभाव टाकतात. अशात बेलपत्र अर्पण करणे म्हणजे हे सोडून भौतिक वस्तूंचा वर जाऊन महादेवाच्या भक्तीमध्ये स्वतःला समर्पित करणे. बेलपत्रात शोषून घेण्याचा गुणधर्म आहे, त्यामुळे हे शिवलिंगाहून येणाऱ्या तीक्ष्ण ऊर्जेचा तापही कमी करते आणि वातावरणातील रजतम कणांना पण अक्षम करण्यात मदत करतं. बेलपत्राचा हा गुण आपल्यातून नकारात्मकता आणि अशुद्ध तत्व शोषेल हा देखील विश्वास ठेवला पाहिजे. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही.